नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज आपण अळूची भाजी करत आहोत. ह्याला अळूचं गरगटं म्हणतात किंवा अळूचं फतफतं म्हणतात. त्यासाठी भिजवलेली चिंच, दोन चमचे डाळीचं पीठ. इथं मी पाऊण बाऊल आंबट ताक घेतलेलं आहे. तुम्ही जर आंबट चुका वापरणार असाल तर हे ताक नाही घेतलं तरी चालणार आहे. मी इथं आंबट ताक वापरत आहे. गूळ घेतलेला आहे, भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, खोबऱ्याचे काप, मुळ्याचे काप, थोड्या मिरच्या आणि कढीपत्ता, पांढरे तीळ आणि लाल मिरची हे घेऊन एक अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. इथं मी आळूच्या पानाची सगळी देठं काढून घेते. ही आळूची पानं अगदी कोवळ्या देठांची आहेत, त्यामुळं आळू अगदी पटकनी शिजला जातो. अशी आळूची पानं घेतली तर ती खाजरी नसतात. आळूचे दोन प्रकार असतात, भाजीचा आळू आणि वडीच्या पानांचा आळू. वडीच्या पानांच्या आळूला पाठीमागून काळ्या रेषा असतात.
त्या पानाच्या पाठीमागच्या शिरा सगळ्या काढून घ्याव्या लागतात आणि देठांचा भागसुद्धा जरा कोवळा असेल तिथपर्यंतच घ्यायचा, बाकीचा भाग टाकून द्यावा लागतो.
तसं पाहिलं तर कुठल्याही पानाची आळूची भाजी होते. आळूची पानं बारीक चिरून घेत आहे. ही आळूची भाजी भारतातल्या बऱ्याच भागात केली जाते, पण बऱ्याच भागातील ही आळूची भाजी करण्याची पद्धत मात्र खूप वेगवेगळी असते. अगदी महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात म्हणलं तरी आपण पुणेरी आळूची भाजी किंवा कोल्हापुरी आळूची भाजी, सोलापुरी आळूची भाजी ह्यामध्ये सुद्धा आपल्याला फरक जाणवतो. पुणेरी आळूची भाजी ही प्रसिद्ध आहे, ती मात्र जरा जास्त गोडसर असते आणि मला मात्र सगळ्या चवी समप्रमाणात असलेली भाजी आवडते. म्हणून मी आज आंबट, गोड, तिखट हे सगळं प्रमाण समप्रमाण असेल अशा पद्धतीची भाजी करणार आहे. मी ज्या प्रकारची भाजी करते त्या भाजीचं कौतुक मात्र बरीच पुणेरी लोकंसुद्धा करतात, त्यामुळं मी आज ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अळूची पानं कापून झाल्यानंतर त्यांच्या देठाच्या अशा सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. कोणी कोणी ह्याला दोर काढून घेणे असंही म्हणतात. मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे देठांच्या सगळ्या शिरा काढून घ्या. ही आळूची देठंसुद्धा आता आपण बारीक चिरून घेऊयात.
भाजीसाठी अळूची पानं किंवा अळूची देठं ही कोवळी असतील ना तर भाजी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. शिवाय अशा पानांच्या भाजीसाठी आंबट चुका नाही वापरला तरी चालतो. तुम्ही अजूनपर्यंत जर A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आता मी एका छोट्या कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून त्यामध्ये मेथ्या फोडणीला टाकल्या आणि त्यावरती चांगली धुवून घेतलेली अळूची भाजी घालून परतून घ्यायची आहे. ही भाजी परतता परतताच अर्ध्या मिनिटात अगदी मऊ शिजून होते, त्यामुळे भाजी वेगळी अशी जास्त शिजवावी लागत नाही. अगदी दोन मिनिटाची वाफ दिली तरीसुद्धा ही वाफ ह्या भाजीला पुरेशी होते. ही मी दोन मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. हे बघा, आपली वाफ देऊन झालेली आहे आणि भाजी सगळी शिजून झालेली आहे. त्यामध्ये आपण जे चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे त्यातलं थोडं पाणी आणि थोडं आपलं साधं पाणी असं घालून अजून एक वाफ देऊन घेत आहे. ह्या दोन मिनिटाच्या वाफेमुळे आपली भाजी शिजून झालीसुद्धा. ह्यामध्ये आता भिजवलेली डाळ आणि भिजवलेले दाणे, हे मी मुळ्याचे काप वापरत आहे. मुळा वापरल्यामुळे आळू खाजरा जर असेल तर तो खाजत नाही. त्याचबरोबर हे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. जर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप घेतले असतील तर ते एक पाच ते दहा मिनटं दाणे आणि आपण डाळ भिजवतो तेव्हा पाण्यामध्ये भिजवले तरीसुद्धा चालतील. आपली भाजी तर शिजून झालेली आहे, पण भिजवलेली डाळ, खोबरं आणि दाणे हे थोडे शिजण्यासाठी एक अर्धा बाऊल पाणी घालून एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. हे बघा, डाळ, दाणे, खोबरं या साहित्यासकट सगळी भाजी छान शिजून झालेली आहे. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण कुकरला लावून कुकरचं झाकण पडायच्या आतच ही भाजी आपण साधी जेव्हा करतो ती शिजून होते सुद्धा. इथं मी एक चार चमचे तेल घेऊन त्यात मोहरी, जिरे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हिंग असं घालून फोडणी छान तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये पांढरे तीळ घालून लाल मिरच्या घातल्या आणि हळद घालून फोडणी छान परतून घेतली.
फोडणीमध्ये तीळ छान असे तडतड वाजू लागले की त्याचा वास छान सुटतो. अशी फोडणी झाल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतलेली आहे ती ह्यामध्ये घालायची. आपण ज्यामध्ये भाजी शिजवली होती त्यामध्येच पाणी घालून थोडं पाणी घातलेलं आहे, चिंचेचं उरलेलं पाणी आणि ताकामध्ये आपण डाळीचं पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते पीठ आणि दोन ते तीन बाऊल एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे. आता ही भाजी आपण छान उकळून घेऊयात. आता आपण गूळ घालून घेऊयात आणि तो गूळ चिंचेच्या प्रमाणात घेतलेला आहे. म्हणजे दोन चमचे दाट असा चिंचेचा कोळ असेल तर दोन मोठे चमचे गूळ घ्यायचा. अर्धा चमचा गोडा मसाला वापरून एक चमचाभर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून आपण ही भाजी छान उकळून घेऊयात. हळूहळू ही भाजी अशी दाटसर व्हायला लागते. इथं तुम्ही बघू शकता अगदी छान रंग आलेला आहे आपल्या ह्या भाजीला. आपण जी आळूची पानं घेतलेली आहेत ती पानं अगदी मऊसर शिजली जातात, त्यामुळं इथं आपण आंबट चुका नाही वापरला तरी चालतो. ही भाजी जरा जास्त दाट वाटल्यामुळं मी थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. इथं ही भाजी आपली तयार झालेली आहे. भाताबरोबर पण आणि भाकरी पोळीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. अशी ही A-1 Sugras रेसिपीची तयार झालेली Aaluchi Bhaji. आता आपण थोडेसे काजू तळून घेऊयात. भाजी शिजत असताना दाणे खोबऱ्याबरोबर सुद्धा आपण हे काजूचे तुकडे घालू शकतो, पण त्यावेळेस ते काजू तळले जात नाही. असे तळलेले काजू ह्यावरती खूपच छान लागतात. आपण हे काजू अगदी अर्धा चमचा तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचे. भाजीमध्ये असे काजू खूपच चवीला छान लागतात.
हे बघा, अशी ही आपली A-1 Sugras रेसिपीची आंबट गोड तिखट असं योग्य प्रमाण असलेली मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच अळूची भाजी किंवा अळूचं फतफतं. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.